Vaishalis recipe मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दिवाळीसाठी बेसनाचे लाडू बघतोय. त्यासाठी मी इथे 3 कप बेसन घेतलेलं आहे आणि यात आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि या तुपावर आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तूप टाकताना आपल्याला थोडं थोडं करूनच टाकायचं आहे, एकदम तूप टाकायचं नाही आहे, कारण जसं बेसन भाजतं तसं तसं बेसन तूप रिलीज करतं आणि मग नंतर आपले लाडू जे आहेत ते व्यवस्थित बनत नाही, ते रेलल्यासारखे दिसतात. तर थोडं थोडं करूनच मी इथे हे जे बेसन आहे ते भाजून घेणार आहे. हे जे बेसन आहे ते भाजण्यासाठी आपल्याला जवळजवळ 1 ते 1.5 तास लागतो, कारण मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं असतं. तर आता हळूहळू हे बेसन तूप रिलीज करण्यास सुरुवात झालेली आहे. अजून आपण याला 15 ते 20 मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. आता तुम्ही ते बघू शकतात, सुंदर असा कलर आपल्या ह्या मिश्रणाला आलेला आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. आता जरी हे पातळ दिसत असलं तरी साखर टाकल्यानंतर हे घट्ट असं होतं. आता हे ताटात काढून मी थंड करून घेणार आहे आणि यात आपण आपल्या आवडीनुसार साखर टाकून घ्यायची. साधारण 3 कपांना इथे 2 कप एवढी साखर मी टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या लाडूमध्ये ड्रायफ्रूट टाकण्याची काहीही गरज नसते, पण तरी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही यात ड्रायफ्रूट टाकून घेऊ शकतात. यात मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकून मग हे लाडू वळून घेणार आहे. आता हे पीठ मी अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. यात ड्रायफ्रूट्स टाकून आता हे आपण लाडू वळून घेणार आहोत. अत्यंत चविष्ट असे हे लाडू बनतात. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझ्या चॅनलही सबस्क्राईब करा. साधारण 3 कपांना आपल्याला इथे 0.75 कप इतकं तूप लागतं आणि 2 कप मी इथे साखर वापरलेली आहे. मस्त असे आपले हे लाडू इथे बनवून तयार आहेत, तुम्ही बघू शकतात. रेसिपी आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. संपूर्ण लाडू मी इथे बनवून घेतलेले आहेत.